आज या ठिकाणी खासदार साहेबांच्या हस्ते अ, वडवली आणि सवने ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये ज्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, पूरग्रस्त जे आहेत, ज्यांचं अन्नधान्य वगैरे सर्व अ, वाहून गेलेलं आहे किंवा नुकसान झालेलं आहे, त्यांना खासदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी जीवनावश्यक वस्तूंची किट त्यांच्या हस्ते या ठिकाणी आपण त्या पूरग्रस्तांना वाटप करणार आहोत. त्यासाठी साहेबांना या ठिकाणी आपण आज अ, बोलवलेलं आहे. त्यासाठी ते साहेब स्वतःची संस्था पण आहे, त्या संस्थेमार्फत आणि पक्षामार्फत साहेबांना.
दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर आणि एकोणतीस सप्टेंबर रोजी जी अतिवृष्टी झाली त्यानंतर पालघर जिल्ह्यामध्ये स्पेसिफिकली डहाणू आणि तलासरी तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर घरांचं, घरातील मालमत्तेचं, पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे बऱ्याच ठिकाणी घरामध्ये पाणी शिरल्यामुळे अन्नधान्याची नासाडी झालेली आहे, त्याचं नुकसान झालेलं आहे. घरातील सगळ्या वस्तू, फर्निचर, टी व्ही, फ्रीज, अंथरूण पांघरूण, इव्हन शाल शालेय मुलांची वह्या पुस्तकं, कपडे सगळंच भिजून गेलेलं आहे. आणि त्याच्यामुळे अशा परिस्थितीत काय करायचे असे एक विवंचना हे सगळे असल्यामुळे कालही मी डहाणूमध्ये दौरा केला होता. आज इथे मुद्दामून ह्या सगळ्या भागाचा प्रातिनिधिक दौरा करण्यासाठी माननीय पालकमंत्री गणेशजी नाईक साहेब आले होते. आजही त्यांनी या सर्व भागाचा जिथे जिथे सरावली, आंबेसरी, नागझरी, सावटा, आज आपण सावनेला बघतोय, अशा बऱ्याच ठिकाणी प्राथमिक दौरा केला. एकंदरीत नुकसानग्रस्त भागाची पाहणी केलेली आहे आणि संकट किती मोठं आहे याचा सुद्धा अंदाज हा त्यांना आला असल्यामुळे ते नक्कीच जे पंचनामे होत आहेत पुढच्याच आठवड्यामध्ये या पालघर जिल्ह्याची पूर्ण परिस्थिती राज्य सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये ते ठेवतील आणि अतिजलद पद्धतीने तातडीने मदत कशी होईल या दृष्टिकोनात ते प्रयत्न करणार आहेतच. परंतु तत्पूर्वी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि इथले ग्रा सवने ग्रामपंचायतचे सरपंच प्रमोदजी आणि आमचे ज्येष्ठ सहकारी सुधीरजी ओझरे, सुधीरजी शिंदा, रमादादा आणि सर्व कार्यकर्ते इथे आहेत. या सर्व इथं सवने गावातल्या ज्या नुकसानग्रस्त घरांना आम्ही भेटा दिलेल्या आहेत किंवा ज्यांची ज्यांना या आपत्तीचा तडाखा बसलेला आहे, सगळ्यांना एक प्राथमिक स्वरूपात एक जीवनावश्यक वस्तूंचं किट पदाधिकाऱ्यांनी बनवलेलं आहे, ते आज ते मी वाटप करतोय. कालही डहाणूतले तलास तहसीलदार यांना कॉन्टॅक्ट करून जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा लागलीच सुरू करण्याचे आदेश दिले गेले होते आणि त्या अनुषंगाने पूर्ण नोटीस निघाल्यानंतर पूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या ज्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे अशा सर्व घरांचे पंचनामे करून तातडीने एकच दिवसामध्ये सगळ्यांना तांदूळ आणि डाळ हे पुरवण्याचा आदेश जिल्हा प्रशासनातर्फे दिलेले आहेत. पण तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मागे नाहीत आणि आपल्या परीने या सर्व ग्रामस्थांना मदत करावी ह्या दृष्टिकोनातून आज इथे किट वाटप करत आहे. नीट पकडा. पकडाल? पकडाल का?
दोन किट यानंतर बाकी.
हे डाळ तांदूळ यांच्याकडे. या तुम्ही या. अजून संस्थेचे पदाधिकारी
ऍक्च्युली विद्यार्थ्यांच्या वर्गणीतून हे केलेलं आहे. वंजरे साहेबांचंच कॉलेज, साहेबांचंच कॉलेज, ज्युनियर कॉलेज, माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वर्गणीद्वारे हे सगळं केलेलं आहे.
तुम्ही द्या.
आणि खरंच त्यांना एक समाजसेवेचा एक अ, सवय पडावी या दृष्टिकोनातून चांगली पद्धत आहे.
दोन दोन विद्यार्थी.